नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी प्रियंका पाटील तुमच्यासाठी घेऊन आले आहे आजची एकदम हटके बातमी. म्हणजे विचार करा, आजकाल सगळीकडे AI, AI आणि फक्त AI, robot. पण या ए आयचा सगळ्यात मोठा गेम चेंजर कोण ठरणार? तर युनिव्हर्सिटी ऑफ नॉर्थ कॅरोलिना म्हणजे U N C. U N C. आज आपल्यासोबत आहेत U N सीचे chancellor Shri Lee Roberts. Hello Mister Roberts. ते सध्या लॉस एंजलिसमध्ये आहेत. एकाकडे AI कंपन्यांची मीटिंग्स चालू आहेत, तर दुसरीकडे म्हणजे त्याच दिवशी त्यांची फुटबॉल टीम एका जबरदस्त मॅच हरली. शॉक! पण रॉबर्ट्सचं लक्ष कुठे आहे? तर भविष्यावर मित्रांनो, ए आयवर. रॉकेट! आजची तरुण पिढी जेव्हा कॉलेजमधून बाहेर पडेल, तेव्हा त्यांना AI वापरायला कोणीही नाही म्हणणार, बरोबर? रॉबर्ट्स प्रश्न विचारतात, पण इथे कॉलेजमध्ये काही प्रोफेसर विद्यार्थ्यांना AI वापरायला घाबरवत आहेत. शॉक! म्हणजे एकीकडे we need to prepare students for the real world आणि दुसरीकडे AI वापरणं म्हणजे चीटिंग. काय चाललंय हे? हम्म रॉबर्ट्स म्हणतात की U N सीमध्ये फॅकल्टी दोन प्रकारचे आहेत. एक जे ए आयला फॉरवर्ड घेऊन जात आहेत आणि दुसरे ज्यांनी हेड्स इन the sand केलंय. <laughs> म्हणजे एक प्रोफेसर AI वापरून विद्यार्थ्यांना जास्त काम करायला लावतोय, कारण रिअल वर्ल्डमध्ये तसंच असतं. पण दुसरे प्रोफेसर ए आयला जणू काही अॅनाबॉलिक स्टेरॉइड समजत आहेत. अराम! आता चार हजार फॅकल्टी मेंबर्स आहेत तिथे आणि सगळे आपापल्या जागेवर भारी आहेत, आपापल्या पद्धतीने शिकवतात. म्हणजे दहा वर्षांची टेन्युअर मिळीये, कुणाला काय बोलणार? डाऊट. म्हणून रॉबर्ट्सनी एक नवीन आयडिया काढली आहे, इन्सेंटिव्ह बेस्ड प्रोग्राम्स. म्हणजे जे फॅकल्टी AI सोबत पुढे जातील त्यांना प्रोत्साहन मिळेल. त्यांनी ए आयसाठी एक नवीन व्हाईस प्रोव्होस्ट पण अपॉइंट केलाय, जे फॅकल्टीला मदत करतील. सर्वात मोठी बातमी म्हणजे U N C दोन मोठी स्कूल्स एकत्र करतीये, School of Data Science and Society आणि School of Information and Library Science. टॅशा यांचं नवीन स्वरूप पूर्णपणे ए आयवरच केंद्रित असेल. लाईट! पण सगळं काही आलबेल नाहीये. डाऊट. काही विद्यार्थ्यांना भीती वाटतीये की त्यांच्या डिग्रीजचं काय होणार आणि काही फॅकल्टी अजूनही रॉबर्ट्सवर टीका करतायत की त्यांना कोजंट आयडिया नाहीये या सगळ्या योजनांची. अराब! हे सगळं रॉबर्ट्सच्या इगोसाठी चालू आहे असा आरोप पण झालाय. आणि हो, फुटबॉल टीमचं काय? Bill Belichick नावाच्या कोचला दरवर्षी दहा मिलियन डॉलर्स दिले जात आहेत, तरीही टीमची कामगिरी दोन चार आहे. म्हणजे हरल्यावर लोक म्हणतात, बेलिचिकला का बोलवलं? पण जर जिंकले असते तर नक्की कौतुक केलं असतं, नाही का? नसा. रॉबर्ट्स मात्र म्हणतात की न्यूज स्टोरीजवर निर्णय नसतात. बेलिचिक कॅम्पसमध्ये मिक्स होतायत, फ्रॅटर्निटीजला पिझ्झा पाठवतायत. Wow, pizza! शेवटी एक गोष्ट खरी की युएनसीला अमेरिकेची नंबर वन पब्लिक युनिव्हर्सिटी बनवायचंय. मस्टार्ट! आणि त्यासाठी रॉबर्ट्स हे झपाट्याने निर्णय घेतायत, ट्रेडिशन तोडून नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करतायत. To take risks. Rocket! तर मित्रांनो, ए आयचं भविष्य कसं असेल आणि U N C या सगळ्यामध्ये फिट बसणार का? बघूया. डाऊट. तोपर्यंत TechTadka चोवीस बाय सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.